चोकाक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी. चोकाक तालुका हातकणंगले येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली.
यावेळी प्रमुख उपस्थिती शिवसेना उपजिल्हा प्रमुख डॉक्टर अविनाश बनगे, विश्वनाथ कांबळे हे प्रमुख वक्ते म्हणून लाभले. तसेच RPI Kharat गट जिल्हा कार्याध्यक्ष हर्षद कुमार कांबळे, विशेष कार्यकारी अधिकारी अभिजित माळगे, सरपंच सुनील चोकाककर, उपसरपंच शीतल ननवरे हे सर्व मान्यवर प्रमुख उपस्थित होते. यावेळी लहान मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सरपंच सुनील चोकाककर यांनी जयंतीनिमित्त समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. स्वागत कुस्तीभूषण जितेंद्र चोकाककर तर सूत्रसंचालन अजित शिंदे यांनी केलं. यावेळी उपस्थित नूतन जयंती कमिटी अध्यक्ष प्रकाश शिंदे, उपाध्यक्ष अर्जुन शिंदे, खजिनदार आकाश शिंदे, सेक्रेटरी नितीन मोरे, सदस्य उत्तम मोरे, संदीप शिंदे, अवधूत शिंदे, अरुण शिंदे, शमुवेल मोरे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.